मित्रांनो, देश स्वातंत्र्य होऊन सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरीसुद्धा देशामध्ये जर अजून काही ठिकाणी पाहिलं, जर गुजरातसारख्या ठिकाणी पाहिलं किंवा महाराष्ट्र पाहिलं, काही ठिकाणी किंवा देशामध्ये काही अशी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी अजूनसुद्धा वाहन जात नाही किंवा किंवा काही ठिकाणी इलेक्ट्रिसिटीसुद्धा नाही. तर अशा प्रकारच्या घटना आपल्याला पाहायला भेटतात. तर अशीच घटना एक आहे गुजरातमधील. ही गुजरातमधील घटना आहे आणि ही घटना पाहिल्यावर आपल्यालासुद्धा वाटेल खरोखरच देश आपला स्वातंत्र्य होऊन देशामध्ये अनेक औद्योगिक कंपन्या आल्या, अनेक अनेक औद्योगिक क्षेत्र वाढली, परंतु देशामध्ये अजूनही काही ग्रामीण भागामध्ये एक मूलभूत सुविधा असतात त्या अजून पोचलेल्या दिसत नाहीत. तर या गुजरातमधील घटनेमध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे, एक गरोदर महिला असते, त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी ज्याला कावड बोलली जाते, ज्या तशा पद्धतीने एका महिलेला एका जे बिछाण्यासारखं असतं त्यामध्ये बांधलेलं पाहायला भेटतं आणि एका बांबूला तिला बांधून दोन लोकं खांद्यावर घेऊन बाकी लोकं त्यांच्या आजूबाजूला असून त्याला घेऊन जाताना पाहायला भेटतात. त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये नेताना हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि लोकांकडून अनेक प्रकारच्या व्यक्त संताप करण्यात आला, अनेक प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले. कारण ज्या पद्धतीने या लोकांना गुजरातमध्ये जर अशा प्रकारे भाजपची सत्ता असतानासुद्धा जर अजून ग्रामीण भागांमध्ये जर विकास होत नसेल तर देशातील लोकांचा विकास काय करणार असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. तर ही गुजरातमधील घटना आहे. ही घटनावर अनेक लोकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर काहींनी म्हटलं आहे देश चंद्रावर चालला आहे, जग चंद्रावर चाललं आहे, परंतु आपल्या जमिनीवर असणाऱ्या लोकांना अजून अन्न वस्त्र निवारा पुरेपूर भेटत नाही किंवा गरिबी अजून हटत नाही आणि देश चंद्रावर चाललेत. मग अशा प्रकारची प्रकरणं समोर येतात तेव्हा लोकांना जाग येते. ही विकास करण्यासाठी खरोखरच ग्रामीण भागावरती भर देणं गरजेचं आहे. फक्त शहरी भागाचा विकास करून चालणार नाही, तर ग्रामीण भागातल्या लोकांनासुद्धा योग्य त्या सोयीसुविधा पुरवणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओवर, या घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.